मॉर्निंग. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो बघा, तुम्हाला अर्ज किती भरता येणार आहे, तर मित्रांनो तुम्हाला किती अर्ज भरता येणार आहे त्या संदर्भात पण आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि वय वाढ संदर्भात पण महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो बघा, तुम्ही पोलीस शिपाई, ठीक आहे, शिपाई या पदासाठी तुम्ही एक अर्ज भरू शकता, चालक या पदासाठी एक अर्ज भरू शकता, ठीक आहे मित्रांनो, एस आर पी एफ या पदासाठी एक अर्ज भरू शकता, ठीक आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो बँड्समन बँड्समन या पदासाठी तुम्ही एक अर्ज भरू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, कारागृह कारागृह या पदासाठी तुम्ही एक अर्ज भरू शकता. असे स्वतंत्र तुम्ही पाच अर्ज भरू शकता आणि याची जी फी आहे तुम्हाला सं पूर्ण वेगवेगळी फी याला तुम्हाला भरावी लागणार आहे तिथं, ठीक आहे. असे शासनाने आपल्याला सांगितलेलं आहे मित्रांनो. बघा, हा जो मित्रांनो भरपूर विद्यार्थी म्हणतायत की आम्ही मागच्या वेळेस तर दहा दहा वीस वीस फॉर्म भरले, हे भरलं, तर मित्रांनो बघा तसं नाही आहे. तर यावेळेस तुमचा जो I D number आहे, आधार कार्ड, ठीक आहे, तुमचा जो आधार नंबर आहे तो तुमचा आधार नंबर तिथं ते मेन्शन करणार आहे मित्रांनो. आधार कार्ड नंबर मेन्शन केल्यानंतर तुम्हाला तिथं जे तुम्ही नवीन जेव्हा तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरणार आहे तेव्हा तुम्हाला तो आधार कार्ड तिथं मेन्शन करावा लागणार आहे. आणि तुम्ही जरी त्यांच्या नियमांच्या व्यतिरिक्त फॉर्म भरला तर तिथंच मित्रांनो समोर दिसेल की या या उमेदवाराचा इथं आधार कार्ड नंबर दिलेला आहे, तर हा डबल डबल फॉर्म भरतो आहे, ठीक आहे. अशी माहिती तिथं तुम्हाला समोर दिसेल. त्यामुळे असे जास्त काही अर्ज भरू नका. जर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, जे उमेदवार परफेक्ट असतील तर मित्रांनो ते दोन किंवा तीन फॉर्ममध्ये पण सिलेक्ट होता, ठीक आहे. दोन किंवा तीन फॉर्म भरून पण ते सिलेक्ट होता पेपर आणि ग्राउंडमध्ये. आणि ज्यांचं ग्राउंड वगैरे काही नसतं ते दहा दहा पंधरा पंधरा फॉर्म भरून पण त्यांच्याकडनं होत नाही मित्रांनो. त्यामुळे बघा, मोजकेच फॉर्म भरा मित्रांनो, चार पाच, आणि तेवढीच प्रॅक्टिस करा आणि तेवढेच फक्त यश तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो पोलीस भरतीमध्ये आता वयवाढ वयवाढ मित्रांनो शासनाने आता वेळोवेळी आता उ उमेदवारांचे वय आहे ते शेवटची संधी त्यांना द्यावी अशी सर्वांचं उमेदवार निवेदने करत आहे. मुख मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब सर्वांना निवेदने करत आहे, पत्र पाठवत आहे की शेवटची संधी आम्हाला द्यावी. आता आमचं वय कोरोना काळामध्ये दोन तीन वर्ष वाया गेली, त्यापर्यंत भरतीच झाली नाही, त्यामुळे आमचं वय आता संपलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही वय मर्यादा वाढ द्यावी, एक एकतरी संधी द्यावी विद्यार्थ्यांना, अशी विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. तर बघा मित्रांनो, शासन त्यावर काय निर्णय घेतं काय नाही, तर मी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओनी माहिती देत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर प्राप्त होईल. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.